नमस्कार. Shree Sai Pratishthan पुणे या संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या माझी कविता या ऑनलाईन कवी संमेलनामध्ये सहभागी करून घेतल्याबद्दल मी संस्थेचे संस्थापक माननीय संजय भाऊ चौधरी यांचे मनापासून आभार मानते. त्यांनी सुरू केलेल्या ऑनलाईन राष्ट्रीय कवी संमेलनामध्ये मी डॉक्टर अंजली सामंत, तालुका डहाणू, जिल्हा पालघर, राज्य महाराष्ट्र येथून माझी कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे निसर्ग माझा सखा. निसर्ग माझा सखा सांगाती, निसर्ग माझा सखा सांगाती, झाडे लावा झाडे वाढवा, तुम्ही माझे आधार बना, देईन साथ अजन्म, मी तुमचा सखा सोबती, देईन सावली होईल माऊली, मिळतील फळे रसाळ गोड, मिळतील फळे रसाळ गोड, वाढवा निसर्ग सुंदर सुंदर, जग आनंदाचा मळा, जग आनंदाचा मळा, जगी स्वार्थाचा बाजार, कोणी नसे कोणाचा, जीर्ण जरी पाने झाली मी बनेन आधार वृद्धांचा, जीर्ण जरी पाने झाली मी बनेन आधार वृद्धांचा, निसर्ग अक्राळ विक्राळ तोच देव दानव, तोच देव दानव, निसर्गाची करता जोपासना, निसर्ग सुखशांतीचे मंदिर, निसर्गाची करता जोपासना, निसर्ग सुखशांतीचे मंदिर, निसर्ग पाचूंचे औरण, निसर्ग देई प्राणास प्राण, निसर्ग देई प्राणास प्राण, निसर्ग अमृत संजीवनी, निसर्ग अमृत संजीवनी. धन्यवाद.